पाहत आहात Amravati city news. तर मित्रांनो, संगणक माणसाच्या जीवनाचा अविभाज्य घटक बनला आहे. नेटशिवाय माणूस जगूच शकत नाही. जर एखाद्या गोष्टीचा वापर अत्यावश्यक वस्तू म्हणून व्हायला लागला तर मग त्यात जशा फायद्याच्या अनेक गोष्टी घडतात, तसेच त्याचा उपयोग गुन्हेगारी तत्वासाठी देखील होत असतो. तर सोशल मीडियावरती बदनामीकारक माहिती पसरविणे, एखाद्याची बदनामी करणे या गोष्टी नेहमीच आपण ऐकतो. तसेच आता मोबाईलवर सुद्धा इंटरनेट आल्यामुळे मनोरंजनापासून आर्थिक बाबीपर्यंत सर्वच गोष्टी स्मार्टफोनवर व्हायला लागल्या आणि त्यात गुन्हेगारी देखील वाढली आहे. तर सायबर गुन्हे शाखा ही पोलिसांची नवीन शाखा वाढत्या सायबर गुन्हेगारीमुळे गेल्या 20 वर्षात निर्माण झाली आहे. जिल्ह्यात गेल्या वर्षभरात अनेक लोकांना सायबर भामट्यांनी फसवले, त्यामध्ये कोट्यावधी रुपयांची फसवणूक सुद्धा झाली. तर सायबर गुन्हेगारीमध्ये जी फसवणूक होते ती अनेक प्रकारची, जसे स्टॉक मार्केट फसवणूक, ऑनलाईन जॉब फसवणूक, KYC फसवणूक, विवाह आणि बदनामी करण्याची फसवणूक, मोबाईल रिचार्ज या सर्व फसवणुकीचे आकडे कित्येक कोटी रुपयांमध्ये जातील. वर्षभरात असे 71 मोठे गुन्हे सायबर भामट्यांच्या संबंधात नोंदविण्यात आले आहे. यातील एक घाबरून देणारा प्रकार म्हणजे डिजिटल अरेस्ट. हा प्रकार गेल्या 6 महिन्यात खूप वाढलाय. यामध्ये आरोपी हा पोलीस, ED, CBI, CID असल्याची बतावणी करून मेसेज पाठवतो. तुम्हाला मनी लॉन्ड्रिंगच्या प्रकारात डिजिटल अरेस्ट झाल्याची बतावणी करतो. नंतर मग व्हिडिओच्या माध्यमातून दमदाटी करून पैशाची लुबाडणूक केली जाते. अशाही लाखो रुपयांनी लुटणाऱ्या तक्रारींची पोलीस दप्तरी नोंद झाली आहे. पोलीस आणि रिझर्व्ह बँक अनेक वेळा जाहिरातीद्वारे तसेच सोशल मीडियावरून आवाहन करते की कोणत्याही अनोळखी व्यक्तीला पॅन कार्ड, बँक विषयी माहिती, आधार कार्ड कधीही देऊ नका. कुठलीही लिंक पडताळणी केल्याशिवाय तुमच्या मोबाईलवरती डाउनलोड करू नका. जर तुम्हाला असा लुबाडण्याचा प्रकार झाला तर पोलीस स्टेशनला तक्रार नोंदवा किंवा 1930 या हेल्पलाईनच्या क्रमांकावर कॉल करावा, असे पोलीस उपायुक्तांकडून सांगण्यात आले आहे. ज्येष्ठ नागरिक लवकरच अशा भामट्यांच्या कारवायांना बळी पडतात, तेव्हा सावध राहणे म्हणजे सुरक्षित राहणे केव्हाही चांगले.